तिखट पुऱ्या बनवण्यासाठी इथे मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. त्यानंतर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. अर्धा चमचा जिरं घेतला आहे, पाव चमचा ओवा घेतला आहे. ओवा आपण यामध्येच घालणार आहोत. हे मिक्सरला आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही कोथिंबीरही घालू शकता, पण मी ती वरून घालणार आहे. तर कोथिंबीर आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे, हे मी बाजूला ठेवते. त्यानंतर मी इथे दीड कप कणिक घेतलेली आहे. इथे एक कप आणि त्यानंतर अर्धा कप असं दीड कप कणिक आपण यामध्ये घेतले आहे. त्यानंतर अर्धा कप इथे बेसन घेतला आहे. अर्धा कप इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही याऐवजी बारीक रवा देखील घेऊ शकता. हे थोडंसं चाळून घेणार आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला बाकीचे मसाले यामध्ये घालायचे आहेत. तांदळाचं पीठ नसेल तरी चालेल, पण तांदळाचं पीठ घातल्यानंतर हे छान खुसखुशीत होतात. आता या पिठामध्ये आपण हळद घालणार आहोत. पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर अगदी थोडा हिंग आपण घालणार आहोत आणि एक मोठा चमचा इथे मी तीळ घातले आहे. तिळाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त केलं तरी चालेल, पण तीळ पुऱ्यांमध्ये छान दिसतात. आता यानंतर आपण पाव चमचा यानंतर पुन्हा ओवा घातला आहे आणि छोटा चमचा आपण एक आमचूर पावडर घातलेली आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मीठ देखील घालून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर आपण यामध्ये तेल घालणार आहोत. हे तेल मी गरम करून घेतलेलं नाहीये, नॉर्मल तेल आपलं एक पळी तेल मी यामध्ये घालणार आहे किंवा दोन चमचे तुम्ही घालू शकता. आता हे तेल जे घातलेलं आहे ह्या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जे बारीक करून घेतलेला मसाला आहे तो यामध्ये आपण घालायचा आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. हा मसाला आणि कोथिंबीर पिठाला छान लावून घ्यायचा आहे आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला याचा घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे. या पुऱ्या तुम्ही स्नॅक्स म्हणून मुलांच्या डब्याला देऊ शकता किंवा चहाबरोबरही खायला खूप छान लागतात. दोन ते तीन दिवस हे आरामात टिकतात. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे छान घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, याचा घट्टसर गोळा मी इथे तयार करून घेतलेला आहे. तेलाचा हात लावून साधारण दहा मिनिटांसाठी आपण याला बाजूला ठेवणार आहोत. आणि अजूनही जर तुम्ही Marathi Jevanला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं हे पूर्णतः फ्री आहे. आता इथे आपण ह्या पुऱ्या तयार करायला घेणार आहोत. तर पोळपाटावर आपण हे पिठाचा गोळा काढून एकसारखा करून घ्यायचा आहे. याचे छोटे छोटे बॉल करून घ्यायचे आहेत की जेणेकरून आपल्याला याची पोळी लाटता येईल. अशा प्रकारे मी एक बॉल घेतला आहे. आता याची आपल्याला थोडीशी जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे की जेणेकरून आपल्याला या पुऱ्या त्यामधून कट करून घेता येतील. तुम्ही याच्या छोटे छोटे बॉल करून एक एक पुरी देखील लाटू शकता, पण इथे मी अशी मोठी पोळी लाटून घेतली आहे आणि एका ग्लासच्या मदतीने मी असे कापून घेणार आहे. साधारण अशा जाडीची पोळी आपल्याला ठेवायची आहे.
ह्या पुऱ्या जर फुगल्या तर त्या त्याचे तुकडे पडतात, म्हणून शक्यतो पुरी फुगू द्यायची पुरी फुगू द्यायची नाहीये. तर तेल इथं आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. यानंतर आपण ह्या पुऱ्या यामध्ये सोडून खरपूस अशा तळून घेणार आहेत. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि सगळ्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. खायला खूप छान लागतात ह्या पुऱ्या आणि हेल्दी देखील आहेत. जर तुम्हाला मुलांच्या डब्याला काय द्यायचा हा प्रश्न असेल तर अशा प्रकारे पुऱ्या तुम्ही देऊ शकता, त्या देखील ते आवडीने खातील. सॉसबरोबर किंवा लोणच्याबरोबर ह्या पुऱ्या खायला खूप छान लागतात. तर अशा प्रकारे मी ह्या पुऱ्या सगळ्या तळून घेत आहे. आजची ही रेसिपी जर आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.